आणि प्रचारादरम्यान बरेच टीका केली गेली, गुंडांना प्रवेश दिला, तुमच्यावर वैयक्तिक टीका केली गेली, तर या यशाच्या निमित्त तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी पुणे शहराच्या नागरिकांचे आभार मानतो. त्यांनी इतका मोठा भारतीय जनता पक्ष विश्वास टाकून हा कौल दिला. दुसरे आरोप प्रत्यारोप होतच असतात. ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी आम्ही त्यांना उत्तर दिलेली आहेत. त्यामुळं आता तो विषय त्यांच्या आरोपाचा विषय संपलेलाच आहे, कारण जनतेनेच ठरवलं आहे काय करायचं, निकाल जनतेने दिलेला आहे.
कशा प्रकारे तुम्ही हे यश हे करता?
बापट साहेबांनी आत्ता सांगितलं की आमच्या भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस यांची छबी आणि यांचे तिकीट वाटप आणि आठी आमदार आमचे पालकमंत्री गिरीश बापट, अध्यक्ष गोगावले आणि आमचे दोन्ही तिन्ही राज्यसभेचे खासदार, आम्ही सर्वांनी एक चांगली यंत्रणा राबवली पुणे शहराचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून. आणि हा यश आम्हाला अपेक्षित होतं. संपूर्ण कार्यकर्त्यांचंच यश आहे असं म्हणेल मी. आणि आमचं पहिल्यांदा महापौर पुणे शहर महानगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा मेजॉरिटीने महापौर बसेल आमचा.
ग्रामीण भागात पुणे शहराच्या आजूबाजूला भाजप वाढण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
आता जसं पुणे शहरामध्ये आम्ही प्रयत्न केले तसे भारतीय जनता पक्ष जिल्ह्यामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला ते दिसूनच येईल.
भाजपला पुण्यात खूप चांगल्या प्रकारे यश मिळताना दिसते, आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
मी सर्वप्रथम कार्यकर्त्यांना आणि आमच्या नेतृत्वाला धन्यवाद देतो. पुणे शहरामध्ये भाजपचा कार्यकर्ता, माझ्या शेजारी आमचे संघटनेचे प्रमुख बसलेले आहेत, पूर्ण संघटनेचे पदाधिकारी, आठही आमदार आणि आमचे दोन खासदार संजय नाना बसलेले आहेत. सर्वांनी, नगरसेवक देखील जे माजी म्हणजे आत्ता उभे होते, ह्या सगळ्यांनी एकत्रितपणे काम केलं आणि विकासाचा अजेंडा आम्ही चालवला. आम्ही फार व्यक्तिगत टीका टिप्पणी, सभेला गर्दी किती होती नव्हती ह्या विषयात गेलो नाही, कारण लोकांना ते आवडत नाही.
ज्या पद्धतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जनतेकरता कामं केली, विकासाची कामं केली, तीच कामं आम्ही पुणे शहरामध्ये आता गतीने करणार आहोत. हा संदेश आम्हाला द्यायचा होता आणि पुणेकरांना तो पटला म्हणून पुणेकरांनी एवढ्या बहुमताने आम्हाला निवडून दिलं. मी पुणेकर जनतेला मनापासून धन्यवाद देतो.
महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी काय निर्णय घेण्यात येतील, कशा प्रकारे?
आता ते पक्ष संघटनेत आमच्या ज्या पद्धती असतात त्याप्रमाणे होईल. नगरसेवकांची बैठक होईल, आमचे नेते येतील, ते नवीन नाही आहे प्रोसिजर आम्हाला.
नेतृत्वाखाली टीमनी सुंदर काम करून हे यश मिळवलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला तुमची बॅनर?
नाही, भारतीय जनता पार्टी ही जनसंघाच्या स्थापनेपासून आजपर्यंत संघटनेचा विचार करणारी पार्टी आहे. संघटनात्मक चौकटीमध्येच गेले 10 महिने पूर्णपणाने भारतीय जनता पार्टीने काम केलं. केंद्रातल्या आणि राज्यातल्या योजना या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. उदाहरणार्थ कौशल्य विकासासारखे विषय असतील की जे संपूर्ण पुण्याच्या विधानसभा क्षेत्रांमध्ये करून त्याचा एक एकत्रित मेळावा, ज्यांना ॲडमिशन मिळाली अशा स्वरूपाचे प्रत्यक्ष कार्यक्रम, त्याचा हा प्रतिसाद आहे. जनतेने हे समजून घेतलेलं आहे की केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारला जर आपण प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद जर महापालिकेमध्ये दिला तर महापालिकेच्या माध्यमातून देखील एक चांगला पारदर्शी कारभार हा नक्की करता येईल. आमच्यावर विश्वास ठेवण्यासारखं वागणं गेल्या 2.5 वर्षात झालंय. भविष्यकाळामध्ये देखील अशा स्वरूपाचं वागणं होईल या अपेक्षेने जनतेने आम्हाला निवडून दिलंय. त्यामुळे या अपेक्षांचा पूर्ण विचार करून भविष्यकाळाची वाटचाल संघटनात्मक चौकटीमध्ये होईल एवढंच मी अध्यक्ष या नात्याने या प्रसंगाच्या निमित्ताने व्यक्त करतो.
नवीन निवडून आलेल्या नगरसेवकांना आपण काय सांगू?
त्यांच्यासाठी एक प्रशिक्षणाचा कार्यक्रम रावसाहेब दानवेंची तारीख घेऊन आम्ही नक्की करणार आहोत आणि ती प्रशिक्षणाची तारीख महापालिका फॉर्म होण्याच्या पूर्वी ही आपल्याला करायची आहे. आणि त्या संदर्भातल्या सूचना दिलेला जो आपण जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख गोष्टींच्या वाटचालीसाठी लगेच उपक्रम हा भारतीय जनता पार्टीच्या संघटनेचा संबंधितांना स्पष्ट स्वरूपाचा सूचना वजा आदेश असेल एवढंच मी आपल्याला सांगतो.
जोरदार.